मला आईबापांना देवाला सोडली बाई. तुम्हाला हे सगळं नवीन होतं, तुम्ही सगळ्यांना पहिल्यांदा पाहिलं आणि स्पेशली रसिकामुळे आम्हाला हे सगळं इथे काही प्रेझेंट करता आले. आणि हे सगळे म्हणजे माझ्यासाठी आता हे जे देवीच्या समोर उभे ना, ह्या सगळ्या माझ्यासाठी रेणुका आहेत, ह्या सगळ्या माझ्यासाठी देवी. खरंच मी यांच्या सगळ्या, मी यांची मोठी असेल, लहान असेल, I don't know, but तरी मी यांच्या सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवून 100 वेळा नतमस्तक झाली पाहिजे की यांच्यात ते आहे जे तुमच्या मनामध्ये नाही आणि ह्या म्हणून स्पेशल आहे. आम्ही उगाच स्वतःला स्पेशल नाही म्हणत. मला सांगा, छक्का गुड मामू हे सगळं म्हणतात तुम्ही, या सगळ्या गोष्टींवरून चिडवतात तुम्ही. थोड्या वेळापूर्वी मॅमनी सांगितलं की मी एक वेगळा तमाशा असतो, मीन्स ट्रेलर असतो सिग्नलवाला. हम लोग उनसे अलग है कि नहीं? है कि नहीं? और यही हमारी खासियत है की सगळे, मी साडी नेसली म्हणून तुम्ही मला हिजडा म्हणणार आणि म्हणून तुम्ही मला तमाशा करणारी म्हणणार, हे रॉंग आहे. ही मनातली जी तुमच्या भावना आहे ना, ही काढून टाका. मला सांगा, यातल्या किती जणी आहेत हे मला कोण म्हणेल हो ही हिजडा? कोण म्हणेल ही किन्नर आहे? कोण म्हणेल? चांगला चांगला माणूस वळून वळून तिच्याकडे बघेल अशी दिसतं, असं जगदंबेने रूप दिलंय तिला. आणि हे वेगळेपण आहे आमच्यातलं. तिच्या डोक्यावरचा पदर खाली सरकत नाही, तिचे कधीच असं थोडंसं बाजूला होत नाही, कारण आम्ही तो खानदानीपणा जपतो. आमची आई आम्हाला शिकवते आणि आम्ही तो खानदानीपणा जपतो. आमच्यामध्ये ह्या माझ्या वहिनी आहे, ह्या वहिनी लोक आहेत माझ्या, ही माझी आई आहे, मी यांच्या घरातली मुलगी आहे, ननंद आहे मी यांची सगळ्यांची. या वहिनी लोक आहेत माझ्या. मग भाऊ वहिनी यांना, मला भाऊ नाही आहेत बरं का, पण तरी या माझ्या वहिनी आहेत, कारण ह्या ज्या आईच्या घरामध्ये नांदतात त्यांच्या सुना आहेत आणि मी ज्या आईच्या घरात लाडाने जाऊन खेळते, मी त्या घरची लेक आहे. तर हे सगळं आमच्यामध्ये असतं. नातेसंबंध फक्त तुमच्यात नाही, तुमच्यामध्येच नाही, आमच्यामध्ये पण लवर्स आहेत बरं का. पण कशाचे लवर्स आहेत माहिती का? भंडाऱ्याचे लवर्स आहेत. हा जो पिवळा भंडारा उधळला ना, या भंडाऱ्याचे लवर्स आहेत. आमच्यामध्ये पण खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आम्हाला तुमच्या सगळ्यांसमोर दाखवायच्या असतात. पण ही खंत म्हणजे मी एज्युकेटेड आहे म्हणून मी ही खंत तुमच्या समोर खरंच बोलून दाखवते की रसिका, आमच्या आयुष्यामध्ये हा क्षण तुझ्यामुळे आम्हाला आला. आम्ही कधीही कधीही हे सगळं काही, अरे एवढे मोठे मोठे लोक आमच्या माणसांसाठी हे डेडिकेट, आम्ही खूप तमाशे करतो, आम्ही खूप कार्यक्रम करतो, पण हे असं रोटरी क्लब काय हे माहित नाही आमच्यापैकी अर्ध्या लोकांना अजूनपर्यंत. We don't know what is Rotary Club, काही माहित नाही त्यांना अजूनपर्यंत. त्यांच्यामध्ये रोटरी क्लब ह्या शब्दाचा अर्थच जर माहित नाहीये तर त्या लोकांच्या या कलेला तुम्ही लोक कधी समजून घेणार, त्यांना कधी हे स्टेज बीज मिळेल? तुमच्या सगळ्यांचे खरंच खरंच रसिकांसाठी आभार झाले पाहिजे. रसिकासाठी तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे की रसिका, मी मनापासून तुझं कौतुक नाही करत आहे, मी तुझ्याबद्दल चांगलं बोलत नाहीये, पण हे जे आज आम्हाला सादर करायला मिळालं ना, ही आमची लाईफ आहे आणि आमची लाईफ प्रेझेंट करण्याची संधी दिली ठीक आहे. आणि ही आमची सगळ्यांच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत ना, ही आमची लाईफ आहे. तुम्ही फक्त आम्हाला सिग्नलवर भीक मागताना बघता आणि आमची इज्जत उतरवता. आम्ही तसे नाही. आमच्यामध्ये पण वेगळेपण आहे, आमच्यामध्ये पण खानदानीपण आहे. मी एवढ्या वेळ तुमच्या समोर उभी, माझ्या खांद्यावरचा पदर सरकला नाही. मी घरी पण अशी, इथे पण अशी. हे आमच्या आईने आम्हाला शिकवलंय. या आईने या रूपामध्ये येऊन आमच्यासाठी केलंय. तुम्ही फक्त आम्ही थोडस वेगळं दिसलो स्टेजवर, तुम्ही बाहेर बघतात आम्हाला 10 रुपयासाठी भीक मागतो, पण आम्ही पोटासाठी भीक मागतो. तुम्ही आम्हाला जॉब द्या, आम्ही भीक नाही मागणार. तुम्ही आमच्यासाठी शिक्षण ठेवा, आम्ही काहीच करणार नाही. तुम्ही म्हणता ना आम्ही ट्रान्सजेंडरसाठी खूप काही करतो, आम्ही ट्रान्सजेंडरसाठी काही नाही करत. तुम्ही फक्त बोलून दाखवता, तुमचं फक्त बोलण्याचं तोंड चालतं, तुम्ही आमच्यासाठी करत नाही. आणि खरंच या पोरीला भारती हिच्यावर काय तो जगदंबेचा आशीर्वाद आज बरसला असेल. हिच्या रूपात आम्हाला ही जगदंबा भेटली नाही की तिच्यामुळे आम्हाला हे सगळं बघायला मिळालं, आमच्या माणसांना हे प्रेझेंट करायला मिळालं, आमच्या माणसांना हे तुम्हाला दाखवता आलंय. पुढे भविष्यामध्ये दाखवा, सगळे हिजडे सारखे नसतात, हे डोक्यामध्ये फिट्ट करून घेऊन जा. आता तुम्हाला कळकळीने विनंती करते की आमच्यामध्ये पण प्रथा असतात, आमच्यामध्ये पण परंपरा असतात. आम्ही ही हिंदू सनातन धर्माची प्रत्येक सणवार साजरे करतो, आम्ही फक्त तमाशा नाही करतो. पण तुम्ही जर मला हिजडा म्हटले ना तर मी पलटून तुम्हाला शिवी देणार आणि हा तुमचा अधिकार आहे. पण मला माणूस म्हणून जगवण्याचा अधिकार तुम्ही मला दिला नाही म्हणून मला तुम्हाला शिवी द्यावी लागते. पण तुम्ही मला हिजडा म्हणताना ती काय माझ्या इज्जतीची शिवी नाही. हिजडा ही आमच्यासाठी शिवी म्हणून तुम्ही काय म्हणता, क्या रे हिजडे, सांगा समोरच्या माणसाला किती ऑकवर्ड वाटत असेल का? आम्ही इतके वाईट आहे का? काय वाईटपणा वाटतो तुम्हाला यांच्या चेहऱ्यावर? काय वेगळं? अरे आम्ही देवाचे भक्त आहोत आणि आमच्यामध्ये पण एक वेगळी कॅटेगरी आहे. फक्त भीक मागणे किंवा फक्त टाळ्या वाजवून तुमच्या समोर हे करणे हेच एक कल्चर नाही आमच्यामध्ये. तुम्ही आम्हाला काहीच करू दिलं नाही म्हणून आम्ही टाळ्या वाजवतो. पण तुम्हाला एक गोष्ट आज प्रकर्षाने सांगते रसिका, आज तू लोकांना दाखवून दिलं की फक्त आम्ही टाळ्या नाही वाजवत, आमच्यासाठी पण टाळ्या वाजवल्या जातात. आणि आजच्या या कार्यक्रमाचं सगळं जे श्रेय आहे मी आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या वतीने माझ्या आई पार्वती माई जोगी यांच्या चरणी समर्पित करते. आणि आई, तुमचा जो काही भरभरून आशीर्वाद असेल ना, तो सगळा या लेकराला लागू द्या. हे लेकरू खूप कष्टाळू आहे आणि खूप आयुष्यात तिच्या दुःख आहे, पण ती सगळं आपल्यासाठी करते ना, तर तिला कुठेतरी पुढे चालण्याची संधी द्या. And thank you so much की तुम्ही माझं एवढं ऐकून घेतलं, तुम्ही एवढं सगळं आमच्या सगळ्या कल्चर बघितल्या. आणि हे रडू आलं हे थोड्या वेळ इग्नोर करा, पण मनामध्ये घेऊन जा की तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सगळे हिजडे सारखे नसतात, एवढंच वाक्य शेवटपर्यंत लक्षात ठेवा आणि तुमच्या मुलांना पण शिकवा. तुम्ही एकदा विचारा how are you, me I am fine म्हणेल आणि मलाही वाटेल तुम्हाला विचारावं how are you. आणि नेक्स्ट टाइम भेटल्यावर मला रस्त्याने विचारा how are you ma'am, मी तुम्हाला म्हणेल yes fine sir. And that's all about you. Thank you so much.